नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवले आहे तुरीच्या घुगऱ्या. आता सध्या सीझन आहे, तुरी काढतात. मला ह्या गावाकडून आलेले आहे, माझ्या सासूबाईने दिलेले आहे. बघू शकता किती छान भाजी झालेली आहे. चला तर आपण बघूया रेसिपी. मी इथे अख्खा तूर घेतलेला आहे, एक वाटी, मोठीवाली वाटी आहे. याला व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे कुकरमध्ये शिजवायचे आहे. मी इथे 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घेत आहे पहिले. 1 ते 1.5 चम्मच मीठ घेतलेले आहे इथं. आणि इथे कुकर लावून घेत आहे मी. इथे आपल्याला 4 ते 5 सिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचे आहे. इथे आपले घुगऱ्या शिजलेले आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे शिजलेले आहे. अशा शिजवून घ्यायचे आहे. चला तर साहित्य बघूया. एक छोटा कांदा घेतलेला आहे, कांद्याची पात आहे, लसणाची पात आहे आणि कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे. चला तर इथे आपण फोडणीची तयारी करूया. मी इथे 4 चम्मच तेल घेतलेले आहे. आपल्याला तेल तपू द्यायचे आहे व्यवस्थित. तेल तपल्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी झाल्यानंतर लगेच जिरं टाकायचं आहे आणि 2-3 मिरच्या टाकायच्या आहे, लाल असल्या तर टाका, ऑप्शनल आहे. आणि कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता तडकला, लगेच आपल्याला लसणाची पात टाकून घ्यायची आहे. लसणाची पात 1 ते 2 मिनटं व्यवस्थित होऊ द्यायची आहे. नंतर कांदा टाकून घ्यायचा आहे आपला, मीडियम साईजमध्ये कट केलेला आहे. आणि कांद्याची पातसुद्धा मी टाकून घेत आहे इथे.
आणि व्यवस्थित परतू द्यायचं आहे 4 ते 5 मिनटं. बघू शकता मी कसं फ्राय केलेलं आहे नॉर्मल. इथे आपल्याला 1 चमच हळद घ्यायची आहे. तिखट घेतलेलं आहे मी अर्धा चमच. कांदा लसूण मसाला वापरत आहे मी इथे. आणि 1 ते 1.5 चमच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसालाही त्याच्याबरोबर परतला जाईल असं. आपण घुगऱ्यांमध्ये पहिले मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता टाकायची गरज नाही आहे. आणि घुगऱ्या टाकून घ्यायच्या आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपल्याला पाणी लागत असेल तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि याला 5 ते 10 मिनटं चांगली छान उकळ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आता झालेलं आहे. ते मी कोथिंबीर टाकून घेत आहे वरतून, छानशी मिक्स करून घेत आहे. आणि आता सध्या विदर्भ साईडला अशा तुरीच्या घुगऱ्या खूप करतात.
प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.